Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
राज ठाकरेंना त्यांनी हेही सांगितलं असेल की ते पोरगं जर गेलं, त्याच्या जर काही समोर आलं सगळं मृत्यूचं रहस्य, तर आपली काही खैर नाही. त्यांनी चिथावणी दिली नसती तर तो मुलगा आला नसता, कारण काही दिवसानंतर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याच्या त्याच्या हालचाली सुरू होत्या. त्याला माझ्यासमोर बोलवा, माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. त्यांचा नेताच म्हणतोय की माझ्या हंबरडा फोडला, म्हणजे यांची काय अवकात आणि लायकी आहे. राजकारण कोणीच करत नाही आहे, पण एखादा मुलगा जो 2 वाजता आंदोलनात दिसतो आणि 7 वाजता मृत्युमुखी पडतो, या 5 तासाच्या मधात म्हणजे तिथून रेस्ट हाऊसवरून गेल्यानंतर 3-4 तास पुढे तो कुठं होता, कोणासोबत होता, त्याला कुठं मारहाण झाली का, त्याच्यावर काही दबाव आणला गेला का? आणि तुम्ही बघा कालच्या घटना जर बघितल्या तर हे घटना घडल्यानंतर तो कर्णबाळा सकाळी राज ठाकरे साहेबांना भेटतो, त्यांच्या म्हणजे माझ्या लेखी राज ठाकरेंना भेटतो. राज ठाकरेंना त्यांनी हेही सांगितलं असेल की ते पोरगं जर गेलं, त्याच्या जर काही समोर आलं सगळं मृत्यूचं रहस्य, तर आपली काही खैर नाही. त्याच्यानंतर तुम्ही खाली आल्यानंतर त्याची पत्रकार परिषद बघितली असेल तर तो प्रचंड घाबरलेला होता. आताही तो फोन बंद करून पळून गेलेला आहे. त्यांनी चिथावणी दिली नसती तर तो मुलगा आला नसता, कारण काही दिवसानंतर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्याच्या त्याच्या हालचाली सुरू होत्या. आमच्या जिल्हाध्यक्षांशी त्या संदर्भात त्यांनी संपर्क पण केला होता. पण त्याची इच्छा अशी होती की अजितदादांच्या नेतृत्वात आमचा पक्षप्रवेश मुंबईला झाला पाहिजे अनेक कार्यकर्त्यांसह. आणि यांच्या मनात ती खुन्नस होती. यांच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा त्याला काहीतरी जाब विचारला गेला याबाबत, आणि नंतर त्याला इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला की तू दगड घेऊन त्या गाडीवर हाण, पण तो सज्जन होता, त्यांनी काही त्याच्यामध्ये तो स्वतः इन्व्हॉल्व झाला नाही. आणि इन्व्हॉल्व न झाल्यामुळेच या लोकांनी त्याला कुठं पुढं नेलं, काय केलं त्याच्यासोबत, हे त्याच्या आईवडिलाला कळलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. माझा तर प्रयत्न हाच आहे की असे सुपारीबाज, असे सडकछाप लोकं, तो काय तो खोपकर ज्याच्या मानीचा मणका मोडलेला आहे, तो काल मला म्हणत होता की तुझे कपडे काढू, त्याला माझ्यासमोर बोलवा, माझ्या शर्टाचं एक बटन जरी त्याने उघडलं तर त्याच्या पाठीची जी हड्डी त्याची वाकडी झालेली आहे ना, ती एका झटक्यात आम्ही सरळ करून दाखवू. कालपर्यंत आम्ही संयम ठेवला, पण कायदे जर ते हातात घेत असतील तर शेवटी आमचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाईलाज होईल. आमच्या पक्षात एक व्हिजन आहे, पण हे जे यांचा मेंदूच गायब आहे अशी लोकं, कोण्या महिला पोलीस कॉन्स्टेबल त्या देशपांडेंनी हल्ला केला होता, म्हणजे अशा पद्धतीचे पळपुटे, लाचार, सुपारी बहादर, खंडणीखोर, दारू पिणारे, पाठीचे हाडं मोडलेली, कोणाच्या चड्ड्या नाहीत, अशी लोकं. आता त्यांचा नेताच म्हणतोय की माझ्या हंबरडा फोडला, म्हणजे यांची काय अवकात आणि लायकी आहे, यांच्या पक्षाची काय विचारधारा आहे. त्याच्यामुळे अशा पक्षाच्या विचारधारेत कृपा करून बहुजन समाजाला माझं आव्हान आहे, आपली सुंदर सुंदर आणि तरणीबाण मुलं पाठवू नका. हे खुनशी लोक आहेत, वेळ प्रसंगात हे यांच्या आईबापाचाही जीव घेऊ शकतात, तर तुमच्यासारख्याच्या मरणाचं यांना काही सोयरसुतक नाही.